कोणतं काम?
अरे पंचांग, पंचांगण.
काय पंचांग? पंचागण काय झालं त्या पंचांगणला?
हा, आता पंचांगण विसरलं बाय.
पंचांगण कुठे विसरलं तुमचं?
पंचांगण तिथं मी बाथरूमला गेलो होतो, तिथं पंचांगण ठेवलं होतं तिथं,
बाथरूम कुठे केली? पंचांगण कुठे?
बाथरूमला बसलो होतो तिथं.
आणि मला माहिती ते कुठे?
तू जाय घेऊन येते, जाय ना वासा वासा ना.
कसं जाऊ? वास वास पागल आहे का मी वास वासून जायला?
मग आहे जुनं आहे आमच्याकडे.
दुसरं नाही तुमच्याकडे एखादं जुनं आहे ना, लवकर लवकर चाला पटकन.
हा चला.
हो गुरुजी, हो तुम्ही ना इथं बाजूला थांबा.
बर बर.
हा बाई साहेब.
अरे शिपाई आले गुरुजी.
हो आले आले, हे पा गुरुजी आले.
ए दासी, चहा ठेव, चहा ठेव, चहा ठेव.
बसा बसा गुरुजी, बसले.
गुरुजी आले, गुरुजी आले.
चहा ठेवताना कॉफी काय घेणार तुम्ही?
अरे शिपाई, सांगितले परमाने तू तसाच गुरुजी आणला, एकदम वयवरद.
हो आणले आणले. हे काय वयोवृद्ध आता टेकत आले ते, आता त्यांच्या भाषणात करायला गेल्या.
नाही नाही, पण तेच हुशार असतात.
हुशार असतात
आताच्या पोरांना काय कळतं बाबा.
काय कळतं त्यांना?
हा पोराचं आहे ना, पोराचं असं नाव ठेवायचं.
त्यांचा पोरगा आहे बा एखादं.
अहो गुरुजी, गुरुजी आले तुम्ही?
हो ते वाचून चालले, दोन मिनिटं थांबा.
हो हो
या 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 गुरुजी, बसा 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 बसा.
अरे येड्या, ए अरे उठकर बसकर करावा, देव माणसं आहेत ते.
गुरुजी या या या, बसा बसा बसा.
हो हो.
शिव
अरे शिवला शिव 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 शिव.
शी काय संड झाली?
अरे तसं नाही,
अरे संडासचा विषय नाही,
हा
येड्यावर चंडाळ चालत नाही.
विटाळाचा मला चालत नाही.
चालत नाही का?
काय करता गुरुजी?
ते बेंबीला थुका लावतो.
मा बॅट का लावत तिथं?
वेडका कशाला यांना आम्ही पवित्र होतो.
याला काय होतं असं का?
हा
मग गोमित्राची बाटली ठेवायची संघ.
आहे ना प्यायची तुम्हाला गोमित्र?
नाही मारली आज सगळे. हा हो,
गुरुजी बाळाचं नाव ठेवायचं.
हा
बाळाचं नाव ठेवायचं
हा, राज दरबारात शोभलं पाहिजे माझ्या बाळाचं नाव.
बाळाचं नाव कसं ठेवायचं?
कस?
राजवाड्याला शोभन असं, रुबाबदार, वजनदार असं बाळाचं नाव शोभलं पाहिजे.
राजवाड्याला शोभन असं रुबाबदार वजनदार.
हा कळलं ना? चांगलं बा, पान फाटूस तर बा.
गुरुजी थोका लावल्यानं काय होतं?
हो नाही पाय पानं चिटकलं, जुनं पंचांगण आहे, नळी नको लावू.
नळी लावू तिथं
म्हातारे माणूस आहे, मस्करी करू नये.
दिसून नाही राहिलं त्यांना.
हा गुरुजी बघा बरं.
पा बरं, चार आणि तीन किती?
तेरा तीन नऊ,
ओ अरे बाप,
नऊ तेरा. शिपाई, राजवाड्याला असं वजनदार शोभणारं नाव आपल्या पंचांगणातून सापडलंय.
हो भेटलं का?
हा भेटलंय.
सांगा सांगा लवकर सांगा काय नाव?
असं वजनदार नाव, असं रुबाबदार नाव आपल्या राजवाड्याला शोभन असं या मुलाचं नाव दगडू.
वजनदार, रुबाबदार नाव. वा वा. अय दगडू,
हो गुरुजी,
तो काय खतानी जन्म झाला का? होय असं वजनदार असतो कुठं?
अरे वजनदार नाव. मग
अहो हलका फुलका ठेवा.
त्याचा का खतानी जन्म झाला काय?
हलका फुलका म्हणजे राज दरबाराला राजवाड्यात शोभलं पाहिजे बाळाचं आहे की नाही गुरुजी?
असं हलका फुलक, असं असं नाजूक.
तीन तेरा नऊ बारा एकूण किती झाले रे?
मला काय माहित, मी शाळेत जातो काय?
हम्म सतरा गुण. सतरा गुणांपैकी चांगलं नाव उतरलं, हलका आणि फुलक.
हलका आणि फुलक
मुलाचं नाव राजवाड्याला शोभल असं मुलाचं नाव भेटलंय.
भेटले ना? काय?
मुलाचं नाव पंचांगातून निघतंय कचरू.
ओ ओ ओ ओ बाई साहेब, याला याला रेल्वे घाल झोपू का?
अहो गुरु गुरुजी,
अरे बाबा
अहो काय झोपडपट्टीचं नाव ठेवतात का?
गुरुजी, अहो तुम्ही राजाच्या मुलाचं नाव ठेवता.
अहो तुम्ही पहिल्यांदाच काय म्हणजे वजनदार नाव ठेव, वजनदार नाव पंचांगातून धुंडून मग
अहो हे वजनदार नाही, राजवा राजवाड्याला शोभन असं नाव ठेवा.
राजवाड्याला शोभा माग मला पंचांगण दिसत नाही.
हा
तुम्ही खरंच गुरुजी का ते अंडे भुर्जी भाजायचे?
अय शिपाई, चर चर नको करू.
हा, मग लवकर पहा ना, टाइम लागत असतो का तुम्हाला? फुकट आहे काय तुम्ही? हा
सतरा सतरा दोन चौतीस, चौतीस अन दोन छत्तीस. वा, एकदम चांगलं नाव सापडलंय.
भेटलं ना?
सापडलं?
होय बाई साहेब,
भेटलं ना?
हा,
ह्या मुलाचं नाव आणि ह्या मुलाची कीर्ती जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत या मुलाचं नाव अमर राहील, अमर राहील.
हा बर आहे, सांगा लवकर सांगा.
म्हणून सर या मुलाचं नाव माझ्या पंचांगणातून आणि एक बामणाला दिलेलं नाव या ह्या मुलाचं नाव चिल्या असं सोबत आहे.
वा वा, टाळ्या.
हो
म्हणजे माझ्या बाळाचं नाव चिल्या.
चिल्या बाळ.
चिल्या बाळ
बाळा चिल्या. अरे शिपाई, ए शिपाई, अरे त्यांना मी आज सव्वा महिना नाही झाला.
यांना दाखवू, बाळ दाखवू यांना. हा तुम्हाला तुम्हाला काही लागत असेल ना?
विटाळाचं जमत नाही आम्हाला, नाही काय नाही लागत आम्हाला.
हा
नाही नाही चहा
आम्हाला कुठल्या गोष्टीची कमी.
नाही नाही, हे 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 सगळं तुमच्याच बापाचं आहे.
हो काय
हे राजवैभव हो.
असं मान.
अरे शिपाई, राजा बोले, गरीब बोले, ए त्यांनी विचारलं.
हा दल आले तुझी अंडरपेन मी नाही ले.
एक काम कर, अं, शिपाई, तिजोरीच्या चाव्या घे, वरच्या मजल्यावर जाय, वरच्या मजल्यावर जाय.
मला सांगा ना तुम्ही, चावी आहे ना आपल्याकडे? काय खळखळ वाजत काय? वरच्या मजल्यावर जाऊ का? वरच्या मजल्यावर पण आपले राजे बसेल तिथं, त्यांना सांगू काय?
हा, आणि गुरुजींना कुठल्या गोष्टीची कमी पडू देऊ नको. जे लागेल ते गुरुजींना द्यायचं. काय
तुम्ही काही पोतं बीत आणले का?
आणले ना, आणले.
कोणी बिनी लवकर सोबत या,
सीधा सीधा
अरे बाबा, अ शिपाई,
मला टाइम नाहीये. हो बोला ना तुम्ही, मी आहे ना इथं.
गुरुजी नाराज व्हायचं नाही,
हा माझ्याकडून देऊ का?
नाही नाही, कोणत्याच गोष्टीची कमी नाही.
आपल्याला कोणत्या गोष्टीची कमी नाही. शिपाई, तू तू यांना हिरे दे आणि नंबर दोनचे शिपाई ना ते पवळे देतील, पवळे.
हो मी देऊ का? हा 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 तुम्हाला लागत ना?
आहे काही करायचे नाही, कचा कच भरून द्यायचे असे.
बाबा नाही नाही, अजिबात नाही.
नाही.
यांना आहे ना तुम्हाला आपल्या दुसऱ्या राजवाड्यात नेतो, कारण की इथं लई गर्दा आहे, पब्लिक यायले जेवायसाठी.
चला, बर बर बर, हा हो बर, चला.
चला लवकर, चला वर चला. एवढे आणले ना इकडे कसं तरी तुम्हाला गुरुजी.
हो
चाव्या आहे, चाव्या.
बाप, चाबे लय मोठे चाबे हो तुमच्या राजवाड्याला.
आणि पहा मग आता हे सगळं मग आता ते पुरं हे एवढं जुजलत नजर जाईल ना तेवढं तुमचं.
हे सगळं तुझ्या हातात आहे का? हा,
तुम्ही फक्त म्हणा तुम्हाला काय लागतं, हिरे आहे, मोती आहे, जे आहे ते काय देऊ तुम्हाला?
मला मला काय जास्त नको देऊ बाबा, जेवढं जेवढं उचलन तेवढंच दी बांधून सनी.
हाव का गुरुजी?
हा हो, काय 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 लाईटन काय बंगला आहे बाबा ह्यो,
तुम्ही आता मनापासून सांगा. लाईट ह्यो लाईट माहिती कितीचा आहे? पुरा दीड लाखाचा लाईट.
कोणी दे मला भरोसा नाही.
आणि तुम्ही फक्त सांगा काय लागतं ते.
काय नाही,
हिरे आहे, मोती आहे, पवळे
पवळे नको देऊ, मावरा दे मावरा.
मोर लागते का गुरुजी?
हा हा हो हा हा,
तिकडे बाबर का? हो गुरुजी,
गुरुजी
औ
इकडे या ना, मोती घेऊन या ना. शिपाई
नाही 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 मावरा द्या, मावरा द्या.
घेऊन जा मग.
मौरा लागते का तुम्हाला?
काय राजवाडा आहे बाबा ह्यो?
हो का?
हा
काय लागतं तुम्हाला अजून?
हो इकडं तुम्हाला.
काय अरे उस्त भासा भासा
तुम्ही ताणच घेऊ नका. पिशी भरली का तुमची?
भरली बाबा.
भरली ना?
हा हा.
अजून तुम्हाला काय लागतं मला सांगा फक्त.
आता काय द्यायचं तुला इच्छा परमानंदी बाबा.
नाही नाही, पहा आता तुम्ही एवढं मोठं नाव ठेवलं राजाचं, फुलाचं द्यायचं का?
नाही काय द्यायचं ते देऊन टाक, जेवढं उचलन तेवढं देऊन टाक.
बरं एक काम करा ना, तुम्ही हिरे घेता का?
हा हा द्या ना.
तिकडं पहा, तिकडं
ऐ मला काहीच मला काहीच काम राहिलं रे.
हिरे हिरे लक्ष्मी हिरे. कोणतं काम?
अरे पंचांग, पंचांगण.
काय पंचांग? पंचागण काय झालं त्या पंचागणला?
हा आता पंचांगण विसरलं बाय.
पंचागण कुठे विसरलं तुमचं?
पंचांगण तिथं मी बाथरूमला गेलो होतो तिथं पंचांगण ठेवलं होतं तिथं,
बाथरूम कुठे केली? पंचागण कुठे?
बाथरूमला बसलो होतो तिथं.
आणि मला माहिती का कुठे?
तू जाय घेऊन येते, जाय ना वासा वासा ना.
कसं जाऊ? वास वास पागल आहे का मी वास वासून जायला?
मग हाय जुनं आहे आमच्याकडे.
दुसरं नाही तुमच्याकडे एखादं जुनं आहे ना, लवकर लवकर चाला पटकन.
हा चला.
ओ गुरुजी, हो तुम्ही ना इथं बाजूला थांबा.
बर बर.
हा बाई साहेब हो आले आले, हे पा गुरुजी आले.
अरे शिपाई आले गुरुजी. ए दासी, चहा ठेव, चहा ठेव, चहा ठेव.
बसा बसा गुरुजी, बसले.
गुरुजी आले, गुरुजी आले.
चहा ठेवताना कॉफी काय घेणार तुम्ही?
अरे शिपाई, सांगितले परमाने तू तसाच गुरुजी आणला, एकदम वयवरद.
हो आणले आणले. हे काय वयोवृद्ध आता टेकत आले ते, आता त्यांच्या भाषणात करा गेल्या.
नाही नाही, पण तेच हुशार असतात.
हुशार असतात.
आताच्या पोरांना काय कळतं बाबा.
काय कळतं त्यांना?
हा पो- पोराचं आहे ना,
त्यांचा पोरगा आहे बा एखादं.
काय चाललं?
पोराचं असं नाव ठेवायचं.